हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त खुसखुशीत आणि जिभेवर विरघळणारी अगदी खारीसारखे लेयर्स, भरपूर लेयर्सवाली, अगदी मोजताही नाही येणार. आणि हे बघा, क्रश केल्यानंतर एकदम पूर्ण असं भुगा होतं मस्त, इतकी छान खुसखुशीत मस्त आपण शंकरपाळी बनवणार आहोत. तर आता दिवाळी लवकरच येते, तर सगळीकडे येत ना फराळाला सर्व सुरुवात झालेली आहे. तर आज आपण जी शंकरपाळी बनवणार आहोत तर ती एक किलो मैद्याची बनवणार आहोत. सगळं प्रमाण त्याचनुसार असेल. तर इथे एक मोठी वाटी इथनं मी दूध घेतले आणि एक मोठी वाटी साखर घेतली. प्रमाण सगळं सारखं आहे, कारण जेवढं दूध घेऊ, साखर घेऊ आणि तूप घेऊ, सगळं ते सेम क्वांटिटीमध्ये असणार आहे. तर घेताना इथनं जे वाटी घेशाल ना तर ते इथनं मोठ्या साईजची घ्या, कारण छो मीडियम साईजनुसार ते प्रमाण नाही आहेत, कारण थोडीशी मोठी हवी त्याला. तर इथे येत ना आधी दूध आणि साखर व्यवस्थित येत ना विरघळून घ्यायची साखर त्याच्यामध्ये आणि सगळं असं छान असं मिश्रण तयार करायचं आहे. घेताना ना अशी मोठी कढई घ्यायची जाड पा ह्याची, तर ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे आता आहे ना मी थंड व्हायला ठेवले सात ते आठ मिनिट, कारण जर आपण तूप त्यामध्ये लगेच टाकलं तर दूध फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे सात ते आठ मिनिट मी थंड होऊन दिलं त्याला. त्यानंतर तूप टाकलं. तूप पण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही शंकरपाळी बनवायला आहेत ना अगदी साधी सोपी रेसिपी आहेत आणि ही एकदम लेयर्सवाली आणि कुरकुरीत होतात. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर छान असं आहेत ना इथे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि प्रमाण सगळ्यांचं सेम आहेत. तर आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये सगळं म्हणजे एक किलोच्या प्रमाणात करू राहिलो शंकरपाळी. तर इथे मी एक किलो मैदा घेतला, त्यामध्ये आहेत ना चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं, कारण त्याने टेस्ट छान येते. गोडमध्ये मीठ असलं तर खूप छान टेस्ट येते. त्यानंतर इथे आहेत ना तुम्ही वेलची पावडर टाकू शकता. मी इथे क्रश केलेले वेलची जे आहेत ना तर तेच टाकले आणि हे एकदा आहेत ना छान व्यवस्थित सगळीकडून आहेत ना मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवलेले आहेत तर ते आहेत ना त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. म्हणजे मैद्यामध्ये टाकल्यानंतर त्यानेच आपल्याला म्हणजे आहेत ना सर्व पीठ मळायचं आहेत. तर इथे आहेत ना मी आधी आहेत ना चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत, म्हणजे तेवढेच आपले हात पण जास्त भरल्या जात नाही आणि कमी वेळात लवकर होऊन जातं आणि व्यवस्थित मिक्स झालं जातं. तर आहेत ना इथे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आहेत ना थोडंसं म्हणजे आपण जी प म्हणजे चपातीसाठी कणिक मळतो ना तर त्याच्यापेक्षा आहेत ना हे जास्त थोडं हार्ड असतं आणि मळायला थोडं हेच होतं. तर मग त्यांनी आहेत ना व्यवस्थित हळूहळू आहेत ना सगळं असं व्यवस्थित मिक्स करायचं, मग नंतर आहेत ना चांगलं हे करायचं. तर तुम्ही बघू शकता इथे आहेत ना मी सगळं आहेत ना मिक्स करून घेतलं. तर आता हाताने येत ना व्यवस्थित क्रश करायचं, म्हणजे कसं सगळं आहेत ना असं व्यवस्थित त्याला पिठाला आहेत ना एकजीव होतं. आणि इथे आहेत ना तुम्ही बघू शकता थोडं आहेत ना मळायला मुश्किल आहेच बरं, पण कारण आहेत ना त्याचा जे कणिक असते ना ती ना जास्त अशी हे रफ असते ना, त्यामुळे ते मळायला थोडं अवघड जातं आणि त्यात तर त्यात मैदा आहे त्यामध्ये.
अशा प्रकारे येत ना असं प्रेस करू करून येत ना से बघा सगळे आता हे झाले ना. आता येत ना याचा एक गोळा बनवून घ्यायचा व्यवस्थित छान असं येत ना गोळा बनवून घेतला इथे मी, तुम्ही बघू शकता तो थोडा असा निब्बरच झालेला आहे आणि ते पीठ तसंच असतं शंकरपाळ्याचं, त्याशिवाय ते खुसखुशीत पण नाही होत आणि मस्त खारी टाईप असे आहेत ना होतात मग. तर इथे येत ना असं तुम्ही बघू शकता या प्रकारे येत ना मी मळून घेतलं. जर तुम आता असं मळल्यानंतर येत ना त्याचे काय करायचं माहिती का, छोटे छोटे आहेत ना बॉल्स गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला आहेत ना लाटायला पण सोपे जातं आणि घ्यायला पण लवकर घेतल्या जातं. हे ॲट अ टाईम एकदा करून ठेवले ना मग येत ना लाटलं का लगेच दुसरा पण घेता येतो. तर इथे येत ना तुम्ही बघू शकता या साईज मोठे मोठेच करायचे, कारण जे आपण शंकरपाळे बनवणार आहेत तर त्याची जी पोळी लाटतो तर ती येत ना जाडच लाटायची, खूप पातळ नाही लाटायची. जर पातळ लाटली तर ते शंकरपाळे एकदम असे म्हणजे कडक पण होतात आणि ते असे म्हणजे जास्त टेस्टला पण चांगले नाही लागत आणि कडक झाल्यामुळे कोणी खात पण नाही. तर इथनं आणि जास्त जाड पण नाही ठेवायची, जास्त जाड ठेवले तर आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते, तर त्यामुळे ना मीडियमच राहून द्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही मी असे या प्रकारे आहेत ना सहा ते सात बॉल्स बनवून घेतले पिठाचे असे गोळे. त्यानंतर इथे लाटायला घेतले तर इथे बघू शकता अशा कडा आहेत ना प्रेस करून घ्यायच्या. आता ते चिरणारच आहेत किती जरी म्हटलं तरी तरी व्यवस्थित आहेत ना असं लाटून घ्यायचं. आपण जशी पोळी लाटतो ना तसंच लाटून घ्यायचं, फक्त हे लाटायला आहेत ना थोडं जड जातं, तर त्यामुळे आहेत ना थोडं आता प्रेस करूनच लाटायचं. आता जरी ह्या चिरा पडतायत त्यानंतर आपण एक चाकून आहेत ना कट करून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आहेत ना मी असं लाटून घेतले आहेत, एवढी मोठी लाटून घेतली आणि साईज पण तुम्ही बघू शकतात मी आहेत ना साईज पण अशी मीडियमच ठेवली. त्यानंतर असं चाकू घ्यायचा, ज्या चिरा पडलेल्या आहेत ना त्याने असं चौकोनी कट करायचा, म्हणजे आपल्याला शंकरपाळी करायला आहेत ना अगदी सोपी जाते. तर आणि ही कडा चिरल्यामुळे आहेत ना त्या असे म्हणजे जे क्रॅक गेलेले आहेत त्याचा आपल्याला म्हणजे बरोबर शेप येऊन जातो आणि व्यवस्थित कापल्या जातं. तर इथे आहेत ना असा शार्पवाला घ्यायचा, तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असलं ना अतिउत्तम, त्याने ते इतकं छान होतात ना, इतक्यात लवकर होतं चाकूपेक्षा. तर हे कडाने आहेत ना असे जे जे कापले ना ते बॅक साईडने असे धरायचे, कारण आहेत ना ते खालीवर खालीवर होऊन जातात, मग आपल्या आहेत ना शंकरपाळ्याचा पूर्ण आहेत ना शेप डिस्टर्ब होऊन जाईल. त्याच्यापेक्षा आहेत ना मस्त बॅक साईडने असं धरायचे, हात एका हाताने असं प्रेस करून ठेवायचं थोडं थोडं हलक्या हाताने, आणि छान व्यवस्थित तुम्हाला जसा शेप आवडेल, कोणी असं म्हणजे शंकरपाळ्याच्या आकाराचं असं लांब पण करतात, पण मी इथे आहेत ना चौकोनीच करणार आहे, त्याने पण छान येतात. जशी तुमच्या इच्छा असेल तुम्ही ते करू शकता आणि साईज जाडी वगैरे तुम्ही ठेवू शकतात. तर या प्रकारे आहेत ना मी सर्व असे आहेत ना मस्त कापून घेतलेले आणि याला आहेत ना जास्त बनवायला वेळ पण नाही लागत, अगदी सोपी रेसिपी. तर तुम्ही बघू शकता मी इथं ह्या साईजचे ठेवलेत, फुगल्यानंतर तुम्हाला नक्की कळेल की याच्यापेक्षा डबल होऊन जातात डायरेक्टली साईज आणि इतके लेयर्स पडतात ना व्यवस्थित छान मस्त असे.
तर हे आहेत ना आता एका ताटात काढून घ्यायचे. ॲट अ टाईम सगळे बनवायचे नाही, म्हणजे जसे आता शंकरपाळे तळायला आहेत ना टाईम जास्त लागतो, कारण लो फ्लेमवर जे जेवढं आपण हे छान व्यवस्थित करू ना तर तेवढे ते छान फुलतात. पण इथे बघू शकता मी आहेत ना एका याचे करून घेतले. तर हे बघा साईज बघा, लेयर्स पण दिसत आहेत अशी तरी पण. तर इथे सर्व झाले. त्यानंतर मी येत ना आता कढईमध्ये तेल ठेवते. कढई ज्या कढईमध्ये आहेत ना तेल जास्त गरम करायचं नाही, अगदी हलकंसं गरम झालं का तर चेक करून बघायचं. एक शंकरपाळा असं सोडला त्याच्यावर बबल्स यायला लागले का मग त्यानंतर बाकीचे सगळे शंकरपाळे आपण त्यामध्ये टाकून घ्यायचे. कारण जादा जर तेल कडक झालं तर आपले शंकरपाळे शंकरपाळे आहेत ना कडक पण होतात आणि व्यवस्थित ते फुलत पण नाही आणि ते लेयर्स पण येत नाही. त्यामुळे आहेत ना <clears throat> इथे गॅसची फ्लेम एकदम कमी राहून द्यायची आणि व्यवस्थित येत ना त्याला जास्त डिस्टर्ब नाही करायचं सुरुवातीला, कारण आपण जेवढं डिस्टर्ब केलं ना ते तुटल्या जाण्याची शक्यता असते. त्यामुळे येत ना जादा डिस्टर्ब नाही करायचं आणि हे व्यवस्थित छान प्रकारे असं टाकून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मी इथे शंकरपाळे सर शंकरपाळे आहेत ना सगळे टाकून घेतले. त्यानंतर ते बघू शकता हलक्या हाताने असे आहेत ना झाऱ्याने मस्त झार म्हणजे असे हलवून घ्यायचे, कारण ते दोन्ही साईडने आहेत ना व्यवस्थित तळले पाहिजे आणि व्यवस्थित फुलले पण पाहिजे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम कमी आहे, त्यामुळे आहेत ना तुम्ही बघू शकता त्याचा आकार पण येत ना आता डबल साईजमध्ये होऊ राहिला आणि छान रंगावर येत ना मस्त तळून घ्यायचे. आता ते येत ना जेव्हा आपण गॅसची फ्लेम कमी असल्यामुळे येत ना ती प्रोसेस खूप स्लो होते आणि तुम्ही बघू शकता किती सारे लेयर्स पडलेले आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर याला येत ना असं सारख्या म्हणजे थोड्या थोड्या वेळाने येत ना सारखं हलवत राहायचं, कारण आहे ना त्याचा रंग एका साईजवर येण्यासाठी म्हणजे एकसारखा दिसावा म्हणून येत ना व्यवस्थित हलवायचं. आता आहे ना आपण गा गॅसची फ्लेम येत ना मीडियम ठेवायची, कारण येत ना जी त्याची फुगण्याची क्षमता होती ती तोपर्यंत फुगून गेली. आता जर जास्त वेळ आपण जर कमी फ्लेमवर ठेवला तर ते जास्त कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे येत ना आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि एकसारखं असं स्ट म्हणजे स्टर करायचं, म्हणजे कसं ते कलर पण एकसारखा येतो आणि छान व्यवस्थित येत ना तळले देखील जातात. नाहीतर आपण असंच ठेवलं तर ते मग खूपच हे होऊन जातं. तर असे लेयर्स बघू शकता तुम्ही किती छान खुसखुशीत झालेले आहेत. तर याला आहेत ना जेव्हा तळायची प्रोसेस आहेत ना गॅस कमी ठेवला ना खूप छान होऊन जातात आणि बनवायला अगदी सोपे, भरपूर लेयर्स पडलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता याचा कलर थोडा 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 असा म्हणजे चेंज होत चालला आहे. आणि तर आता नंतर आपण या पद्धतीने हलवलं ना नंतर तुम्ही बघू शकता कलर एवढा छान येतो ना, तर ते म्हणजे एकदम मार्केटमधून आपण जसे विकत घेऊन येतो ना सेम तसाच लुक येतो आणि चवीला पण खूप छान लागतात. तर तुम्ही ब पण नक्की ट्राय करा.
आता आहेत ना आपले रोज नवीन एक एक रेसिपीचे व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही बघायला विसरू नका. आता छान असा कलर आलेला आहे आणि हे आहेत ना थोडेसे लवकर काढायचे, कारण आहेत ना जेव्हा आपण काढलं ना तर त्याच्यामध्ये जी हीटिंगची प्रोसेस राहते ना ती चालूच राहते. त्यामुळे आहेत ना ते जर जास्तच आपण म्हणजे ब्राउनिश करायला गेलो तर ते नंतर थोडे ब्लॅकिश पडायची शक्यता असते. त्यामुळे आहेत ना छान व्यवस्थित आहेत ना आता आपले बऱ्यापैकी होतच आलेले, तुम्ही बघू शकता. आणि एक म्हणजे मीडियम फ्लेमवर आहेत ना हे केलं ना तर खूप छान होतात, कुरकुरीत अगदी खुसखुशीत होतात. दिवाळी आता जवळच येते, त्यामुळे लवकरच आता आहेत ना फराळ बनवायला तुम्ही पण सुरुवात करा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅन चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपली शंकरपाळी फायनली रेडी झालेली आहेत. तर आता मस्त मी एका डिशमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता एवढेसं एक किलोच्या प्रमाणामध्ये आहेत ना भरपूर म्हणजे शंकरपाळे तयार होतात. तर तुम्हाला आहेत ना मी एक असं आहे ना फोडून दाखवते मस्त, तर तुम्हाला तो नक्की वाटेल का कसे झालेत म्हणून. तर हे बघा त्याचे लेयर्स वगैरे बघा किती छान आहेत. आता इथे मी एक क्रश केला तर त्याचा भुगा बघा.